नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागातील तिलारी, जंगमट्टी, आंबेवाडी, हेरे आणि पाटणे हे परिसर निसर्गसंपन्न असून वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. धरण, धबधबे, घाट परिसर, हिरवळ आणि थंड हवामानामुळं इथं दरवर्षी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर पर्यटक भेट देतात. मात्र या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेचा पूर्ण अभाव असल्यामुळं पर्यटक बेधडक वर्तन करतात आणि त्यामुळं अपघातास निमंत्रण मिळतं आहे. तिलारी डॅम व जंगमट्टी डॅम रस्त्यावर पर्यटकांची विशेष गर्दी पाहायला मिळते. अनेकदा इथं ओल्या पार्ट्या, मोठ्या आवाजात संगीत, पाण्यात उड्या मारणं, पोहणे आणि मासेमारीसारख्या गोष्टी सर्रासपणे केल्या जातात. धरण परिसर जलसाठ्यानं भरलेला असतो, प्रवाही अज्ञात असतो. अशा ठिकाणी सुरक्षा रक्षक नसेल तर अपघात होण्याची शक्यता अधिकच वाढते. सुरक्षा रक्षक नसल्याचा गैरफायदा पर्यटक घेत आहेत. काही वेळा एखादा सुरक्षा रक्षक असतो, पण तो केवळ प्रतिकात्मकपणे फिरून निघून जातो. अनेकदा सुरक्षेच्या चौक्या उभ्या केल्या जातात, मात्र त्या रिकाम्याच असतात. यामुळे परिसरातील सुरक्षा रामभरोसा असल्याचं चित्र आहे. कोकण, गोवा, बेळगाव, कर्नाटकातून तसेच चंदगड तालुक्याच्या सीमा भागातून पर्यटक मोठ्या संख्येने इथे येतात. त्यांना कुठलाही अडथळा नसल्यामुळं धरणाच्या सांडव्याजवळ किंवा खोल पाण्याच्या भागातही प्रवेश करतात आणि कधी कधी त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. काही घटनांमध्ये पर्यटक पाण्यात बुडाल्याचे प्रसंगी याआधी घडले. स्थानिक नागरिकांकडून प्रशासनाकडे सातत्यानं मागणी केली जाते की तिलारी आणि आजूबाजूच्या भागात निसर्ग पर्यटन मोठ्या प्रमाणात वाढत असल्यानं या ठिकाणच्या सुरक्षिततेकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. पर्यटकांचे प्राण धोक्यात न पडता त्यांनी निसर्गाचा आनंद घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी योग्य ती सुरक्षा ही काळाची गरज बनली आहे.